जरांगे पाटलांनी दिलेल्या बंदच्या हाकेला नाशिक जिल्ह्यातून उत्स्फूर्त प्रतिसाद असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. आताच आपण ही व्हिज्युअल बघितली आहेत की या बंदमुळे रस्त्यांवर शुकशुकाट पसरला आहे. व्यापारी विक्रेता यांनी दुकानं बंद ठेवत सकल मराठा समाजाच्या हाकेला प्रतिसाद दिलाय. मराठा आरक्षणासाठी राज्य शासनाकडून काढण्यात आलेल्या अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर करण्यात यावं या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी 10 फेब्रुवारीपासून उपोषण सुरू केलंय. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आज 5वा दिवस. या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी सकल मराठा समाजातर्फे आज पुकारण्यात आलेल्या महाराष्ट्र बंदला नाशिक जिल्ह्यातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. नाशिक जिल्ह्यातील मनमाड, नांदगाव, मालेगावमध्ये 100% कडकडीत बंद असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. आपण बघू शकतोय सकाळपासूनच व्यापारी विक्रेते यांनी आपली दुकानं बंद ठेवत सकल मराठा समाजाच्या हाकेला प्रतिसाद दिलाय. या बंदमुळे शहरातील सर्वच रस्त्यांवर शुकशुकाट पसरलाय. बंदमधून मेडिकल, हॉस्पिटल यासारख्या इतर जीवनावश्यक वस्तूंची दुकानं वगळण्यात आली. दरम्यान मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ नांदगावमध्ये उपोषणाला बसलेल्या भास्कर झालटे आणि विशाल वडघुले यांची देखील आता तब्येत खालावत असल्याची माहिती समोर येते. जोपर्यंत कायदा पारित होत नाही तोपर्यंत आम्ही देखील उपोषणाहून मागे हटणार नाही अशी भूमिका झालटे आणि वडघुले यांनी घेतली. तसेच सकल मराठा समाजाने दिलेल्या बंदच्या हाकेला राज्यभरातून सर्वांनीच उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा असं आवाहनही करण्यात आलंय. Bureau report, 9 news Maharashtra.